Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
He FIR नीट वाचल्यानंतर व्ही शांतारामांच्या पिंजरा चित्रपटातल्या गाण्याची आठवण झाली. ओळी होत्या, जाब विचाराया गेला तिने केला डाव, भोवऱ्यात शृंगाराच्या सापडली नाव, त्याच्या पतंगाची दोरी तिने कापली, कशी नशिबाने थट्टा आज मांडली. गेवराईचे सरपंच Govind Barge, उपसरपंच माजी बर्गे, ज्यावेळी या माणसाने स्वतःला सोलापूरमध्ये जाऊन ज्या pooja Gaikwad नर्तकीच्या साठी ज्याने स्वतःला संपवलं, महाराष्ट्राने गेले 4 ते 5 दिवस हा संपूर्ण विषय नीट चघळला आणि ते झाल्यानंतर नक्की काय घडलंय ह्याचा शोध घेतला आणि ही FIR हाती लागली. गेले 4 ते 5 दिवस तुम्ही या संपूर्ण प्रकरणातले काय चाललंय काय नाही या सगळ्यातल्या फक्त वरवर बातम्या ऐकल्या असतील, पण आज ही FIR आणण्याचं कारण हे की ज्याला आपण इतके दिवस सुसाईड म्हणतोय किंवा त्यांनी आत्महत्या केली असं म्हणतोय, तर ही FIR वाचल्यानंतर एक कळतं की त्यांच्या फॅमिलीचे जे ॲलिगेशन्स लावलेत की तो आत्महत्या नाही करू शकत, that could be a murder, आणि if it could be a murder तर त्या हत्येच्या अनुषंगाने अंगुली निर्देश करणारे काही शंका उपस्थित होत आहेत. आणि त्यातली एक जी मी आत्ता सांगतो आणि बाकीवरती आपण या व्हिडिओत बोलणार आहोत इन्व्हेस्टिगेशनच्या अँगलने, ते म्हणजे ज्यावेळी त्याचा मृतदेह सापडला गोविंद जगन्नाथ बर्गेचा, त्यावेळी त्याच्या गाडीमधलं डिझेल आणि बॅटरी अशा दोन्ही गोष्टी संपलेल्या होत्या. बॅटरी पूर्ण डाऊन झाली होती, डिझेल पण पूर्ण संपलेलं होतं, गाडी ड्राय होती. जेव्हा मृतदेह हाती लागला तर अर्थात पोस्टमॉर्टम झालं, त्यात एक्झॅक्टली काय काय गोष्टी सापडल्या आहेत त्यांना ते आज बघायचं आहे. त्यानंतर FIR मध्ये नक्की काय महत्वाचं आहे, कारण FIR त्यांच्या स्वतः म्हणजे मेहुण्यात त्यांनी FIR केली आहे भाऊजींसाठी. आणि त्याहून सगळ्यात पुढचं, माझ्याकडे बॉयस 2 खरेदी खतं आहेत आज. ही 2 खरेदी खतं इतके दिवस जे फक्त बातम्यांमधून आरोप होत आहेत त्या सगळ्याला दुजोरा देणारी, आणि त्यातलं एक खरेदी खत हे स्वतः pooja Gaikwad च्या नावाने, ज्याला साक्षीदार स्वतः माजी उपसरपंच आहे. मग दुसरी व्यक्ती कोण आहे ज्याच्या नावाने हे सगळं झालंय, सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात. नमस्कार, मी ओंकार आणि तुमच्या सगळ्यांचं Mumbai Tak स्वागत. सगळ्यात आधी सुरुवात FIR पासून करू, त्यानंतर इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय चाललंय पण हे बघू, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नक्की काय गोष्टी उलगडल्यात ते आपण बघू, आणि सगळ्यात शेवटी ज्यांचा मी सुरुवातीला उल्लेख केला होता की ती 2 खरेदी खतं, कारण आर्थिक व्यवहार आहेत, आर्थिक व्यवहारातून हे सगळं आणखी पुढे गेलं. आणि अर्थात उपसरपंच साहेबांना जो काही नाद लागलेला होता या सगळ्यामधून, त्यातून त्यांचा शेवटी त्यांना आपण असं म्हणू की जीवाला मुकावं लागलं या सगळ्यामध्ये. पहिली गोष्ट, ही सगळी लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांनी सगळी दिल्ली ही फिर्याद आहे, ते स्वतः जालन्याचे आहेत. म्हणजे जे सरपंच उपसरपंच गेले, माजी उपसरपंच, त्यांचं सासर तिकडचं आहे. समजून घेऊ आपण एक्झॅक्ट त्यांनी काय म्हटलं. त्यांनी काय म्हटलंय की बाबा माझे भाऊजी गोविंद जगन्नाथ बर्गे हे लुकमसला इथल्या गावचे उपसरपंच म्हणून त्यांनी याच्या आधी काम पाहिलेलं होतं. बीडच्या गेवराईमध्ये ते राहत होते. त्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं आहे ते ठेकेदारीचा व्यवसाय करत होते. त्यानंतर माझे भाऊजी आणि त्यांचे एक मित्र चंद्रकांत नावाचे मित्र आहेत, ह्या दोघांनाही तुळजाभवानी या दोघांनाही कला केंद्रात हे अधूनमधून जात होते, त्यांना सवय होती कला केंद्रामध्ये जाण्याची. मग 2024च्या दरम्यान धाराशिव इथल्या तुळजाभवानी केंद्रामध्ये नर्तिका पूजा देवीदास गायकवाड, जी बार्शी सोलापूरची प्रॉपर आहे, तिच्यासोबत माझे भाऊजी Govind Barge यांची 2024ला ओळख झाली. त्या ओळखी दरम्यान पूजा गायकवाडने भाऊजींना आजपासून मी तुमची मालकीण असं म्हणून सगळं काम करते, म्हणून तुम्ही माझे घर खर्च, माझा घर संसार पाहायचा असतो, आणि त्यामुळे या सगळ्या कारणातून तिने हळूहळू पूजाने प्रेम, she just 21 years old, 21 वर्षांची ती फक्त, ती त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी भाऊजींसोबत प्रेम संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर माझ्या भाऊजींसोबत दररोज प्रेम संबंध सुरू होते असं त्यांचं म्हणणं आहे. तो भेटत वगैरे असेल, त्यांचे चाट सुरू असतील, एकमेकांशी बोलत असतील. आणि या प्रेम संबंध सुरू असताना माझ्या भाऊजींनी गोविंद यांनी पूजाला वेळोवेळी तिच्या मोबाईलवरती फोन करून तिच्या नातेवाईकांना सुद्धा पैसे दिलेले आहेत आणि पूजाची मागणी होती पैसे द्यावेत म्हणून त्यांनी दिले. तिचा सुद्धा घर संसार त्यांनी त्यावेळी सांभाळला आणि स्वतःसाठी म्हणजे मोबाईल व तिच्या भावास, म्हणजे पूजाने स्वतःसाठी मोबाईल, त्यानंतर तिच्या भावासाठी महागडा मोबाईल, मग बुलेट गाडी घेऊन इथे सासूरवाडीचे जे सगळे लोक आहेत तर त्यांच्या घरचं RCC बांधकाम आणि POP सुद्धा तिने करून घेतलं. इतकंच नाही तर तिने पारगाव इथल्या कला केंद्रात असलेल्या मावशीच्या नावाने 5 महिन्यांपूर्वी प्लॉट घेऊन दिलेला आहे आणि या नातेवाईकांच्या नावावरती 3 एकर शेती घेऊन दिलेली आहे. या नातेवाईकाचे मला अजून नाव माहीत नाही असं ते म्हणतात. पण आता डिटेल्स सगळ्या त्यातल्या माझ्याकडे आहेत आणि त्यातल्या तारखा फार इंटरेस्टिंग आहेत, जे मी तुम्हाला खरेदी खतं वाचून दाखवलं तर तुम्हाला कळेल की कसं पहिल्या दिवशी एक खरेदी खत झाला आणि लगेच 2 दिवसात दुसरं खरेदी खत झालं आणि त्याचे साक्षीदार कोण आहेत आपण ते पण बघू. कारण खरेदी खतावरती तत्कालीन सरकारी अधिकाऱ्यांपासून तहसीलच्या ते स्वतः गोविंद च्या स्वतः सह्या आहेत. मग त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं एक 3 एकर जमीन नावावर केली, नातेवाईक कोण आहे मला माहीत नाही. त्यानंतर वेळोवेळी सोनं नाणं घेऊन माझ्या भाऊजीसोबत प्रेम संबंध प्रस्थापित केलेले आहेत. माझे भाऊजी गोविंद यांनी गेवराईमध्ये मोठा बंगला बांधला होता.
त्यावेळी त्यांनी पूजाला सुद्धा निमंत्रण दिलं होतं आणि चंद्रकांत शिंदे ज्यासोबत भाऊजी कला केंद्रात जायचे त्याला पण निमंत्रण दिलं होतं. या दोघांच्या साक्षीने तिने तो बंगला बघितला. मग तिला तो बंगला आवडला. मग ती असं म्हणाली की बंगल्यात, त्यानंतर तिने 2 दिवस बंगल्यात मुक्काम पण केला बरं का. मग ती म्हणाली मला हा बंगला खूप आवडलाय, माझ्या नावाने असाच एक बंगला करा. मग ते असं म्हणाले की हा बंगला तुझ्या नावावरती मी नाही करू शकत आणि दुसरा तुला बंगला घेऊन देतो, हा करू शकत नाहीत कारण माझे वडील आणि पत्नीच यांना जर हे सगळं कळलं आणि यांना सगळी माहिती आली तर भावकीत माझी अब्रू जाईल आणि त्यामुळे तुझ्या नावावर काय मी हा बंगला करून देऊ शकत नाही. मग त्यानंतर त्यांनी असं म्हटलं, हे सांगतं त्यांचं फोनवर वगैरे पण बऱ्याचदा बोलणं झालं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यासमोर माझे भाऊजी तिच्यासोबत हे फोनवर बोलत होते. त्यानंतर मग पूजाने गेल्या 15 दिवसामध्ये, म्हणजे कधी सप्टेंबरच्या फर्स्ट आणि सेकंड वीकमध्ये पूजाने गेल्या 15 दिवसांमध्ये माझ्या भाऊजींचा जेव्हा 15 सप्टेंबरला वाढदिवस होता तेव्हा त्यापूर्वी गेवरा इथल्या नवीन घरे हे माझ्या नावावर करा आणि सासू सासऱ्यांना सुद्धा 5 एकर गावामध्ये शेती घेऊन द्या याच्या संदर्भात तगादा लावला. तसं तुम्ही नाही केलं तर मी तुमच्याशी बोलणारच नाही किंवा तुमच्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करीन, तुमची बदनामी करेल असं म्हणून माझ्या भाऊजींना वारंवार जागेसाठी पैशासाठी तगादा लावून त्यांना मानसिक त्रास दिला आणि त्यानंतर बोलणं बंद केलं. त्यानंतर उजाडते 1 सप्टेंबरची तारीख, आणखी म्हणजे 15चा वाढदिवस आणि आता आपण आणखी 15 दिवस अलीकडे जाऊ. त्यावेळी त्यांचं असं म्हणणं आहे, या दिवशी माझे भाऊजी गोविंद हे त्यांचा मित्र चंद्रकांत शिंदेजवळ असं म्हणाले की पूजाला सुद्धा मी सख्या बायकोपेक्षा जास्त जीव लावला, कितीतरी पैसे दिले, सोनं नाणं दिलं आणि एवढं करून सुद्धा शेतजमीन सुद्धा दिली, आता ती म्हणते बंगला पण नावावर करा आणि ते नाही केलं तर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेल असं ती सगळं मला म्हणतीये. आता इथपर्यंत गोष्टी मर्यादित राहत नाहीत. ते म्हणतात की ही सतत मला धमकी देत असल्यामुळे मला या सगळ्याचा आता मानसिक त्रास होतोय, त्यामुळे मी निराश झालोय असं चंद्रकांतला ते म्हणाले 15 दिवस आधी. मग ते म्हणाले की मागील 8 दिवसांपासून इन्कमिंग पण बंद होतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर उजाडली 8 सप्टेंबरची तारीख, एक आठवडा गेला आहे सगळं बोलण्यानंतर. मग त्या दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता भाऊजी पारगाव इथल्या तुळजाभवानी कला केंद्राच्या गेटवर गेले. त्यांनी संध्याकाळी 7:30 ते तिथे गेले. त्यांनी गेटवरच्या मॅनेजरला बोलावून घेतलं, त्याला सांगितलं की मला पूजाला भेटायचं आहे, तर पूजाने त्यांना भेटायला नकार दिला. आता बघा, परंतु पूजाला नकार दिला आणि तिच्या मैत्रिणीमार्फत तिच्या बोलण्याचा भाऊजींनी प्रयत्न केला, पण असं झाल्यानंतर सुद्धा तिच्या मैत्रिणीमार्फत सुद्धा ती काही बोलली नाही. आता हे झाल्यानंतर सुद्धा तिथून मग भाऊजी माझे थेट निघाले आणि पूजा हिचे जी घरची म्हणजे बार्शी हिच्या गावाकडे राहत असलेल्या आईकडे गेले, तिथे भांडण मिटवण्यासाठी ते आले असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर मग पूजा हिला त्यांनी व्हिडिओ कॉल करून मी मरणार असल्याचं सुद्धा सांगितलं, मी जीव देतो तुझं माझ्याशी नाही बोललीस तर, तरी सुद्धा पूजाने बोलायला नकार दिला. त्यानंतर मग उजाडते पुढची तारीख, मग 9 सप्टेंबर येते. मग 9 सप्टेंबरच्या रोजी सकाळी ज्यावेळी 9 वाजता शिवारामध्ये जीवन विकास प्रसार आहे तिथे सोलापूरच्या बार्शीतले हे सांगतायत, तिथे असलेल्या पूजा देवदास गायकवाड हिच्या आई राहत असलेल्या वस्तीजवळ रिकाम्या जागेमध्ये चारचाकी गाडीचे दरवाजे लॉक करून माझ्या भाऊजींनी स्वतःला उजव्या कानाजवळ डोक्यामध्ये इथे त्यांनी स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केली. आणि त्यानंतर याचं कन्क्लुजन असं आहे. आणि मग आता आपण इन्व्हेस्टिगेशन काय चाललंय ते बघू. आणि ज्या उजव्या कानापासून गोळी घातली त्याचा उल्लेख पुढे या सगळ्यातल्या पोस्टमॉर्टमच्या याच्यामध्ये येईल. मग ते असं म्हणतात की बॉस <clears throat> मी त्यांना असं म्हणणं आहे की पूजा देवीदास गायकवाड वयोवर्ष 21, तिचा पुढे पत्ता, हिने माझे भाऊदी Govind Barge यांच्यासोबत कला केंद्रात झालेल्या ओळखीचा फायदा घेऊन प्रेमसंबंध ठेवून वेळोवेळी पैसे, सोने नावणे तसेच मावशीचे व नातेवाईकाच्या नावावर फ्लॅट, जमीन घेऊन दिली असून पुन्हा आणखी भावाच्या नावावर 5 एकर शेती करण्याचा किंवा गेवराईतील नवीन घर जर तुम्ही नावी करणार नाही असाल तर तुमच्याशी मी बोलणार नाही, तुझ्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करील, असं सगळं धमकी देऊन वारंवार पैशाचा तगादा लावला. आणि या सगळ्यामध्ये स्वतः पिस्तलने डोक्यात कानाजवळ गोळी घालून माझ्या भाऊजींनी आत्महत्या करण्यास तिने प्रवृत्त केलं. आणि त्यामुळे मी पूजा देवीदास गायकवाड हिच्या विरोधात तक्रार देत आहे. वरील फिर्यादी मी असून सांगितल्याप्रमाणे वगैरे सगळं सगळं ते या सगळ्या गोष्टी त्यांनी क्लिअर केल्या. आता येऊ आपण या सगळ्यातल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टकडे. ही फिर्याद आणि सॉरी ही FIR येणे यासाठी इतकं महत्त्वाचं होतं आणि त्यांची तक्रार अर्ज, त्याचं कारण असं आहे की संबंधित माजी उपसरपंचालाच म्हणजे Govind Bargeंनाच ह्या प्रचंडाचा नाद होता, ते वारंवार जायचे, सगळं करायचे, हे जे काय सगळं उठतंय याला समांतर चालणारी आणखी एक लाईन आहे, ती काय ते सुद्धा समोर आलं पाहिजे. आणि तक्रार अर्ज तर तिच्या भाऊजींनी केला, इथपर्यंत ठीक आहे. आता इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय चाललंय आणि त्यानंतर मला यायचंय खरेदी खतांकडे, जो ह्या सगळ्यातला फार टर्निंग पॉईंट ठरणार आहे. आणि ज्यावेळी पोलिसांनी पूजाला आता चौकशीसाठी उचललंय त्यावेळी ती अडकण्याचं कारण जे आता ठरणार आहे ती ही सगळी खरेदी खत आहेत, समजून घ्या. त्या तारखा पण तुम्हाला सांगतो. आता सगळं काय चाललेलं आहे इन्व्हेस्टिगेशनमध्ये 2-3 गोष्टी घडल्या. पोलीस जेव्हा तिथे पोहोचले तेव्हा पोलिसांना 2 गोष्टी सापडल्या आणि हेच म्हणजे त्यांची कशी हत्या करायला त्यांना प्रवृत्त, त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं, असं जे काही सगळं चाललेलं आहे त्याचं कारण असं होतं की गाडी बंद होती, गाडीत ज्या मृतदेह सापडला, उल्लेख क्लिअर आहे की उजव्या कानाजवळ, याचा अर्थ he must be righty, की त्यांनी राईट कानाला त्यांनी पिस्तूल लावलं, कारण साधारण तुम्ही लेफ्टी असाल तर डाव्या हाताने पिस्तूल हँडल करता, उजवा असेल तर उजव्या हाताने हँडल करता, जो हात स्ट्रॉंग आहे तुम्ही वेपन चालवता, वाद्य वेपन दोन्ही. त्यांनी उजव्या हाताने त्यांनी पिस्तूल घेतली, लावली, ती लावल्यानंतर त्यांच्या गोळी इथून आली, त्यांची गोळी जी निघाली ती ह्या डोळ्यावरून आणि कानाच्या ह्या भागातून, म्हणजे एवढ्या पोर्शन म्हणून डाव्या साईडने ती गोळी बाहेर पडलेली. ब्लड लॉस आहे, ते सीटवरती अशाच लेफ्ट हँड साईडला खाली कलून पडलेले होते आणि ब्लड लॉस झाला, अर्थात डोक्यातून थेट गोळी गेली, त्यामुळे तो माणूस थोड्या वेळात त्याचं काय पुढचं एक 10 मिनिटात, 8 ते 10 मिनिटात लगेच त्याचा मृत्यू झाला असेल, इतका वेळ लागला नसेल कदाचित डोक्यात गोळी मारल्यामुळे. पण हे झाल्यानंतर तिथपर्यंत ते कळायला आणि पोलीस यायला या सगळ्याला वेळ लागला. तोपर्यंत काय झालं, दोन गोष्टी.
पोलिसांना एक दिसलं की गाडीची बॅटरी पूर्ण डाऊन आहे, दुसरं दिसलं की डिझेल ड्राय झालंय, याचा अर्थ म्हणजे टाकी ड्राय झाली. याचा अर्थ ज्यावेळी Govind Bargeने स्वतःला गोळी मारून घेतली त्यावेळी गाडीचं इग्निशन चालू होतं, गाडी म्हणजे प्रायमा फेसी आपण म्हणू की ते चालू ठेवलेलं होतं आणि गाडीत AC चालू होता. आता गाडी चालू असेल आणि गाडीत AC चालू असेल तर दोन गोष्टी झाल्या असतील. कालांतराने गाडी चालू ठेवल्यामुळे हळूहळू त्यातलं डिझेल संपत आलं असेल आणि डिझेल संपल्यानंतर सुद्धा बॅटरीवरती आपल्या गाडीमधून जो थोडासा AC चालतो नंतर चालू असताना सुद्धा इग्निशन ऑन केल्यानंतर तर तो AC चालला आणि त्यानंतर ती बॅटरी पण AC जागेवरच गाडी असल्यामुळे, कारण चाकं जितकी रोटेट होत होतात, गाडी इतकी रन करते इतकी बॅटरी परत तुमची चार्ज होत असते, पण ती जागेवरच असल्यामुळे ती सुद्धा डिस्चार्ज झाली. त्यामुळे पोलीस पोहोचेपर्यंत आणि जे तक्रार त्यांचे भाऊजी म्हणजे Govind Barge सापडेपर्यंत या दोन्ही टाकी ड्राय, म्हणजे टाकी पण ड्राय झाली होती आणि बॅटरी पण गाडीची डाऊन झाली होती. त्यामुळे पोलिसांना संशय, पोलीस शोधतायत की आणखी काय याची वेगळे कारणं असू शकतात का, त्यावरती आता संपूर्ण खल सुरू आहे. आता फक्त इतकं नाही, आता आपण पुढे बघू काय चाललंय त्या सगळ्यामध्ये. <clears throat> आई तो मॅनेजरला भेटलेला होता व्यक्ती, त्यानंतर मॅनेजर म्हटला की ती येणार नाही म्हणून त्यांनी त्याच्या मैत्रिणीला कॉन्टॅक्ट केलं होतं. मैत्रिणीने पण सांगितलं की ती येणार नाही म्हणून त्यांनी निर्णय घेतला. तिथून ते थेट निघाले, ते थेट तिकडे म्हणजे तुळजापूरहून गेले सोलापूरला या हिच्या बार्शीमधल्या हिच्या गावी. आता हे तिथे गेले. आता पुढे बघू, एक गोष्ट क्लिअर झाली की गाडीमध्ये त्यावेळी बिअरचे कॅन्स सापडलेले आहेत, त्यामुळे Govind Barge दारू पिल्याचं आत्ता पहिले होते असं प्रथमदर्शन तरी आत्ता तरी क्लिअर होतंय आणि कॅन्स सापडले, त्यांनी कन्झ्युमर अल्कोहोल केलेलं होतं असंच आत्ता तरी कळतंय. ठीक आहे, याच्या पुढे जाऊन सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की इतका पैशावाला माणूस जो याच्या नावावर प्रॉपर्टी करतोय, तिच्या नावावरती करतोय, तिच्या नातेवाईकांच्या नावावर करतोय, तिच्या मावशीला एंटरटेन करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, त्याच्या खिशात मृत्यूनंतर मात्र 900 रुपये सापडले. बघा, कॅश त्यावेळी 900 रुपये खिशात कॅश होती. ठीक आहे. दुसरं, ज्या पिस्तलने स्वतःला गोळी झाडून घेतली, पोलिसांनी ती ट्रॅक करायचा प्रयत्न केला, तिचा कुठेही रेकॉर्ड नाही. याचा अर्थ Govind Bargeने जी पिस्तल आणलेली होती ती इलिगल वेपन होतं, त्याचा it is not registered किंवा त्याच्याबद्दल कोणतेही ते लिगल असलेलं ते लायसन्स असलेलं ते वेपन नव्हतं, ते इलिगल होतं, ते बिलकुल ट्रेस झालं नाही. आणि त्याच्या सगळ्यात पुढे म्हणजे काय, तर हे सगळं झालं इथपर्यंत ठीक आहे. आता ह्या घटनेमध्ये आपण जाऊ खरेदी खतांकडे, जी माझ्याकडे आत्ता आहेत. पूजाने काय केलं, पूजाने स्वतःच्या नावावर एक खरेदी खत करून घेतलं आणि दुसरं तिच्या मावशीच्या नावावर केलं. बघा, या खरेदी खतांच्या तारखांपासून माझ्याकडे डिटेल आहेत. आता आत्महत्या झाली, हे सगळं झालं, त्यानंतर बार्शी तालुक्यातल्या, बघा पहिल्या खरेदी खताची माहिती, बार्शी तालुक्यातल्या वैरागजवळ मानेगाव इथे 1854 स्क्वेअर फुटांचा प्लॉट आहे. किती? 1854 म्हणजे 1.8 गुंठे असं आपण त्याला म्हणू, स्क्वेअर फूट प्लॉट आहे. 21 जानेवारी 2025 ला pooja Gaikwadच्या नावे हा खरेदी करण्यात आला. ठीक आहे, खरेदी खतामध्ये किंमत आहे 1,70,000 एवढी दाखवली, पण बाजारभावानुसार याची किंमत 6 ते 7 लाख रुपये साधारण आत्ता आहे. खरेदी खतात ती 1.70 दाखवण्यात आली.
आता एखादा माणूस पूजाचा नाव प्लॉट का करेल त्याची कारणं आपल्याला कळून जातील. ठीक आहे. दुसरं एक महत्वाचं, 21 जानेवारी 2025ला हे झालंय, बरोबर. आता लगेच बघा, त्यानंतर मावशीचाही प्लॉट त्या प्लॉटलाच लगेच लागून दुसरा प्लॉट आहे. ठीक आहे. आणि तो प्लॉट काय एकदम बाजूचेच, म्हणजे सर्वे नंबर त्याचा एकच आहे, गट नंबर एकदम बाजूबाजूचे त्या सगळ्यामध्ये दिसत आहेत. मग पूजा गायकवाडचा प्लॉट नंतर 2 दिवसांनी म्हणजे 21 जानेवारीला हा प्लॉट झालाय पूजाच्या नावावर आणि 23 जानेवारीला तिच्या मावशीच्या नावावर पण प्लॉट झालाय. 23 जानेवारीला तिच्या मावशीच्या नावाने रेश्मा यशवंत धडे हिच्या नावावर सुद्धा एकदम बाजूचाच प्लॉट देण्यात आलेला आहे आणि हिचा प्लॉट नंबर 37 आहे, रेश्माचा प्लॉट नंबर 38 आहे. बाजूचे प्लॉट एकमेकींच्या नावावर करण्यात आलेत 2 दिवसांमध्ये. आता दोन्ही खरेदी खतांमध्ये साक्षीदार म्हणून पूजाचा भाऊ प्रशांत गायकवाड याचं नाव आहे आणि पूजाच्या याच्यामध्ये आणखी एक साक्षीदार म्हणून नाव कोणाचं आहे, स्वतः Govind Bargeचं नाव आहे. ठीक आहे. आता तपासाला नवीन वळण का दिसतोय, कारण आत्महत्येपूर्वी इतक्या सगळ्या महागड्या वस्तू दिल्या, प्लॉट नावावर केल्याची खरेदी खतं आहेत, ते पण असं नाहीये की ते दोघं मध्ये कोणता ज्याला आपण म्हणतो की लग्न झालेलं असेल आणि मग ह्या गोष्टी केल्या असतील तर तशा कोणत्याच गोष्टी नाही आहेत. सो हिंदू मॅरेज ऍक्ट नुसार तरी काही गोष्टी यामध्ये घडलेल्या नाहीयेत. त्यामुळे ही जर त्यांची प्रेयसी असेल तर तिच्या नावावरती इतके सगळे प्लॉट झालेत आणि त्यामुळे ही जी कंप्लेंट मी आता वाचून दाखवली त्या कंप्लेंटमध्ये पार्शली तथ्य असण्याचं कारण हे की तिने ते त्यांच्याकडून काढूनही घेतलेलं असू शकतं, त्याला उभारून त्याबद्दल ब्लॅकमेलही केलेलं असू शकतं आणि त्याची शक्यता आत्ताच्या घडीला वाटते आपल्याला जास्त. मग ते असं म्हणतायत की या महागड्या वस्तू, प्लॉट या सगळ्याचा दावा या सगळ्यामध्ये आता कंप्लेंटनुसार सिद्ध होतं की तिच्या नावावर झालंय. हे खरेदी खताचं सगळ्यात पहिलं मुद्दा. त्यामुळे आता वेगानं जाऊ होतं. माझ्याकडे सगळी डिटेल खरेदी खत आहेत अगदी तहसील ऑफिसमधल्या फोटो आणि त्यांच्या अंगठ्यापासून. आता इथपर्यंत प्रकरण थांबत नाही. ज्या तुळजाई कला केंद्रामध्ये सगळा विषय झालाय, एकतर ते तुळजाई कला केंद्र बंद करा हे तिथल्या पोलिसांनी सांगितलं होतं, त्याच्या पण डिटेल्स बघा. जून 2025 मध्ये तहसीलदाराने या कला केंद्राचा परवाना रद्द केला होता, पण या सगळ्याला कलेक्टर ऑफिसमधून, म्हणजे ते कला केंद्राला वर गेले असतील, कलेक्टर ऑफिसमधून स्टे मिळाला. आता स्टे मिळाल्यानंतर मधल्या काळात परत हप्ते सुरू झाले आणि यांनी हे कला केंद्र सुरू केलं. त्यानंतर बघा, वाशी पोलीस ठाण्याचे निरीक्षक आहेत, त्यांनी या सगळ्यामध्ये जाऊन अचानक तपासणी केली. तपासणी केल्यानंतर त्यांनाच दिसलं की या कला केंद्रामध्ये अटी शर्तींचं सर्रास उल्लंघन होतंय आणि मध्यरात्री 1 नंतर सुद्धा लोकनाट्य तिथे सुरू आहे आणि देशी विदेशी दारूंचा विक्रीसाठी जे परवाना तिथे ठेवण्यात आलेला होता तर तो सुद्धा तिथे परवाना त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता. त्यानंतर पुढे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पारंपरिक वाद्याशिवाय जे डीजे वगैरे वाजवले जातात, सो जे लोककला केंद्र तुम्हाला चालवण्यासाठी जे परवाने मिळाले आहेत, ज्या बेसिसवर ते मिळाले आहेत, त्यातल्या सगळ्यांचा या ठिकाणी उल्लंघन झालेला होता. आता बीडच्या आत्महत्येमध्ये हे सगळं जे काही घडलेलं आहे त्यामधून या सगळ्या गोष्टी चर्चेत आल्या.
या इतक्या सगळ्या डिटेल तुम्हाला देण्याचं कारण हे होतं की ही दोन खरेदी खतं, या सगळ्यामध्ये दोन खरेदी खतांमध्ये या माजी उपसरपंचाचा गेलेला जीव, आणि फक्त इतकं नाही तर मुद्दामून FIR आणि तक्रार अर्ज मी यासाठी आणलेला होता की कुटुंबियांनी जे आरोप केलेत त्याला दुजोरा देणाऱ्या आत्ताच्या घडलेल्या गोष्टी काय आहेत. तर सगळ्यात पहिलं, इतकी प्रॉपर्टी तिच्या वेगवेगळ्या ठिकाणी जर नावावर करण्यात आलेली असेल किंवा इतकं पैसे अकाउंट्सवरती वगैरे ट्रान्सफर झालेले असतील, तर बँक खाते सगळे पोलीस चेकच करतायत. परत खरेदी खत आहेत जमिनींची, आणखी कुठे त्यांनी जर फ्लॅट वगैरे एखादा नावावर केला असेल तर तो येणाऱ्या काळात सापडेल. पण हे इतकं सगळं जर मिळालं असेल तर हे काय फक्त साहेब मी तुमच्यासमोर नाचते म्हणून तर नसणार आहे. समथिंग is beyond that. त्याच्या पलीकडे काहीतरी जाऊन घडलंय आणि त्यामुळेच या उपसरपंचाला शेवटी स्वतःला गोळी मारून घेण्याशिवाय काही पर्याय नाही राहिला. व्हिडिओच्या सुरुवातीला मी व्ही शांतारामांच्या पिंजरा चित्रपटाचा उल्लेख केला होता. बहुतेक 1972ला आला, श्रीराम लागू, निळू फुले वगैरे ही सगळी मंडळी त्यामध्ये होती. पण बॉस, व्हिडिओ संपवताना एक वाक्य डोक्यातून जात नाही बरं का, कशी नशिबानं थट्टा आज मांडली. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओंकार वाबळे, थेट पुण्यावरून.